नमस्कार, मी Savita Totare. तर मैत्रिणींनो, तर अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की ड्रेसचा डायग्राम कसा तयार करायचा. तुम्ही पेपरवर करा किंवा डायरेक्ट कपड्यावर करा, तर खूप सोपी पद्धत आहे. अगोदर तुम्ही बघितलं कसं करायचं, काय करायचं ते. आता आपण व्हिडिओ खूप मोठे होतात, त्यासाठी मी हा दुसरा व्हिडिओ बनवते. याच्यामध्ये आपण बघणार आहोत ड्रेस कटिंग कसा करायचा. आता पुढचा भाग आणि मागचा भाग कसा कटिंग करायचा तर ते बघायचंय, तर व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. तर चला आता आपण हे अस्तर आहे ते कटिंग करून घेऊ. हे डबलचा अस्तर आहे, मागचा आणि पुढचा भाग. तर आता याला मी कटिंग करून घेते.
तर मैत्रिणींनो, जो पदराचा भाग आहे त्या साईडला बसत नव्हतं उंची, कारण वरच्या साईडला पण एम्ब्रॉयडरी आली आणि खालच्या साईडला एम्ब्रॉयडरी पूर्ण टिकली असल्यामुळं साईज त्या साईडला कमी आहे आणि ह्या साईडला नेसता पदर आहे ह्या बाजूला थोडी जास्त आहे. त्याच्यासाठी मी आता काय केलंय, ह्या बाजूला ठेवून घेतले. कस्टमरला तसं विचारायचंय की पूर्ण टिकल्या येणार नाही ह्या साईडला बॉर्डर, कारण उंची ड्रेसची जास्त असल्यामुळं. मग मी आता फोन करून विचारलं म्हणून मध्येच व्हिडिओ कट केला होता. आणि आता ह्या बाजूला बॅक साईडचा भाग ठेवलाय, इथं पुढच्या साईडचा भाग ठेवणार आहे आणि कटिंग करून घेणार आहे. तर चला आता कटिंग करून घेते. हा झाला पुढचा भाग, हा झाला मागचा भाग. आणि आता ही जी उरलेली साडी आहे तर याच्यामध्ये आपल्याला अगोदर घ्यायचंय बाही कटिंग करून, आणि बाही कटिंग केल्याच्या नंतर जो उरलेला कपडा आहे त्याच्यामध्ये तुम्ही सलवार कटिंग स्टिचिंग करू शकता, किंवा याच्यामध्ये दुसरा एखादा टॉप कटिंग करायचा असला तर तो पण होतो, किंवा जर वन पीस शिवायचा असला अशा साडीचा तर याला पूर्ण एक साडी ह्या साईडला बॉर्डर आहे, ह्या साईडला बॉर्डर आहे, इकडे सलवारचा भाग तुम्ही कटिंग करू शकता उंची कमी असल्यामुळं. तर आता इथं मी बाही कटिंग करून घेणार आहे. आता हा उरलेला कपडा आहे ह्या साईडचा, तर याच्यामध्ये आपल्याला 4 पदर करून घ्यायचे. तर इथं जर तुम्हाला बाहीला अस्तर लावायचं असलं तर तुम्ही अस्तर लावायचे, अस्तर नसलं लावायचं तर तुम्ही बिना अस्तरचं पण कटिंग करू शकता. तर आता मी इथं बिना अस्तरची बाही कटिंग करणार आहे, लांब बाही, आणि इथं चुन्या यायला पाहिजेत, ही बॉर्डर आहे ती इथं साईडला यायला पाहिजे, त्याप्रमाणे कटिंग करायची. तर जसं आपण नेहमीची बाही कटिंग करतो तसंच करायचं, फक्त एक्स्ट्रा जास्त ठेवायचंय चुन्या येण्यासाठी. जर बाहीची उंची 22 असेल तर तुम्ही 4-5 इंच जास्त घ्यायचंय, म्हणजे इथं चुन्या येतात. तर बाही कटिंग करायसाठी 4 पदरी घडी करून घेतली. आपल्याला छातीचा 1/4 भाग लावायचा आहे, तर एक भाग किती येतो आणि त्याच्यामध्ये शिलाईसाठी अर्धा इंच मिळवायचंय, म्हणजे घडी येईल आपली. पूर्ण उंची आहे 22, तर आपल्याला 22 पूर्ण उंची लावून घ्यायची आहे.
22 पूर्ण उंची आणि त्याच्यामध्ये आपल्याला जास्त चुन्या यायला पाहिजे, 4 5 किंवा 6 चुन्या, तुम्हाला जेवढ्या घ्यायच्या तेवढ्या, 1 2 3 4 5 आणि 6. तर मी 28 इंच घेते, म्हणजे जास्त चुन्या येतील इथं. तर ही 28 इंचावरती निशाण केले. त्याच्यानंतर आपल्याला छातीचा एकचा चौथा भाग लावायचा आहे. आपला 10.25ची घडी येत होती, 10.25 आणि त्याच्यामध्ये अर्धा इंच एक्स्ट्रा, हे बघा. तर ही आपली घडी झाली 10.75ची. हा चौकोन तयार करून घ्यायचा. नंतर इथं आपल्याला 2.5 इंचावर मुंड्याची उंची लावून घ्यायची आणि आकार द्यायचा. हा दुसरा आकार आणि हा पहिला आकार. तर दंडघेर जर तुमचं 10 असेल किंवा 8 असेल त्याच्या निम्म लावायचंय. तर आता आपण एक्स्ट्रा घेऊ, 10च्या निम्म 5 आणि त्याच्यामध्ये 1.5 इंच शिलाईसाठी 6.5चं हा दंडघेर लावलाय. आणि आता आपण ही लाइनिंग इथे अशी ओढून घेऊ. आणि आता घेते मी बाही कटिंग करून. तर अशा प्रकारे आपला ड्रेस कटिंग झालाय. तर तुम्हाला हा व्हिडिओ कटिंगचा कसा वाटला कमेंट करून मला नक्की सांगा. भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.